नमस्कार, मी डॉक्टर मनीषा भोजकर. आज सरांशी भेट होते आपल्या वेलणकर सरांची आणि त्यांच्याकडून मी हे सर्टिफिकेट घेतलेलं आहे. खरं तर कोर्स करून 3 वर्षाचा कालावधी झाला. सरांशी भेटण्याचा खूप दिवसापासून मानस होता, पण आज तो योग आलेला आहे आणि मला खूप आनंद होतोय हा सर्टिफिकेट घेताना आणि त्याहून आनंद होतोय सरांशी भेटताना, कारण या कोर्सनी माझ्या आयुष्यात म्हणजे वैयक्तिक आयुष्यात आणि प्रोफेशनल लाईफमध्ये खूप मोठं व्हॅल्यू ॲडिशन केलेलं आहे. मी स्वतः BMS graduate होते, प्रॅक्टिसही करत होते. त्यातून मी पुन्हा एक असाच काउन्सिलिंगचा कोर्स वगैरेही केला होता, पण फारसं काही आपल्याला त्यातून नॉलेज मला मिळालं नव्हतं किंवा थेरॉटिकल नॉलेज भरपूर मिळत असतं, पण विचार, भावना, कृती यांची जी काही चेन आहे आणि त्याच्यावर कसं काम करायचं असतं, जे काही मिथ बस्टर्स असतात आणि मेडिटेशन, सायंटिफिक मेडिटेशन म्हणजे काय आहे हे सगळं मला या कोर्समधून मिळालं. प्रॅक्टिकल म्हणजे पर्सनल लाईफमध्ये तरी फायदा झालाच, पण त्याहूनही जास्त मी प्रोफेशनल लाईफमध्ये याचा मला खूप फायदा झाला आणि मी खूप चांगल्या पद्धतीनं एक एक्स्ट्रा वर्क म्हणून हे माइंडफुलनेस थेरपी माझ्या सगळ्या पेशंटना वापरत असते. फक्त काउन्सिलिंगचा काहीच उपयोग होत नाही, आता बऱ्याचपैकी तुम्हा सगळ्यांना कळलं असेल, कारण काउन्सिलिंगसोबत काही ना काही थेरपीज आपल्याला द्याव्या लागतात. तर माइंडफुलनेस थेरपी डेफिनेटली काम करते, खास करून अँझायटी, पॅनिक अटॅक याच्यामध्ये तर ती 100% काम करते. आयुर्वेद सत्त्वावजय चिकित्सा ही जी काही सरांनी डेव्हलप केलेली थेरपी आहे ही डेफिनेटली काम करते आणि फक्त आपल्याला यावर स्वतःही प्रॅक्टिस करावी लागते आणि पेशंटकडून करून घेण्याचं कौशल्य आपल्याकडं असावं लागतं. सो मी सरांची खूप खूप आभारी आहे की माझ्या आयुष्यात व्हॅल्यू ॲडिशन यांनी केली आणि सरांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.